Kolhapur शहरामध्ये टळटळीत ऊन पडलं असलं तरी घाटमाथ्यावर पावसाची संततधार सुरू आहे आणि त्याच्याबरोबरच राधानगरी धरणामधून जो पाण्याचा विसर्ग सुरू आहे त्याच्यामुळे पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या पंचगंगा नदीची पाण्याची पातळी ही अठ्ठावीस फूट आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते आणि Kolhapur जिल्ह्यातील जवळपास एकोणवीस बंधारे हे पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहेत. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा आहे तो दिलेला आहे. प्रशासनाने या संदर्भातली सर्व खबरदारी आहे ती घेतलेली आहे. प्रत्येक तासाला पंचगंगा नदीची पाणी पातळी असेल किंवा जिल्ह्यातील अनेक इतर ज्या नद्या आहेत त्यांच्याही पाण्याची पातळी आहे ती या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं डिक्लेअर करण्यात येते, नागरिकांना सांगण्यात येतं. त्याचबरोबर ज्या बंधाऱ्यांवरती पाणी आलेलं आहे त्या ठिकाणाहून पर्यायी वाहतूक आहे त्याचा वापर करावा. जे बंधारे पाण्याखाली गेलेले आहे तिथून गाडी किंवा वाहन चालवण्याचं धाडस करू नये अशा पद्धतीच्या सूचना देखील या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. ज्यावेळी पंचगंगा नदीची पाण्याची पातळी ही एकोणचाळीस फुटांवर पोहोचते त्यावेळी पंचगंगा नदी ही इशारा पातळी पंचगंगेनं दिली असं संबोधलं जातं आणि ज्यावेळी पंचगंगा ही त्रेचाळीस फुटांवर पोहोचते त्यावेळी पंचगंगा नदीनं धोका पातळी गाठली असं म्हटलं जातं. आत्ताची जर परिस्थिती बघितली, आत्ताची जर पाण्याची पातळी बघितली तर आणखी एक दोन ते अडीच फूट पाण्याची पातळी जर पंचगंगा नदीची वाढली तर पंचगंगा नदी ही यंदाच्या पावसाळ्यामध्ये पहिल्यांदाच पात्राबाहेर पडणार आहे. अगदी अडीच फूट आहे ते कमी आहे पंचगंगा नदी ही पात्राच्या बाहेर पडण्यासाठी. त्यामुळं प्रशासन ज्या पद्धतीच्या सूचना देते त्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करणं हे खूप गरजेचं आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.